तहसीलमध्ये झालेल्या अतिवृष्टी बनावट लाभार्थी घोटाळ्याची चौकशी करून कारवाई करा, कारवाई न झाल्यास वंचित करणार डफडे बजाव आंदोलन. बावीस जुलै दोन हजार तेवीसला जळगाव जामोद तालुक्यात ढगफुटी सदृश्य पावसात अतोनात हानी झाली व यात काहींचे घरेदारे व शेतीमाल पिकाचे प्रचंड नुकसान झाले. काहींच्या जमिनी मोठ्या प्रमाणात खरडून गेल्या. या सर्व नुकसानग्रस्तांना नुकसानीची योग्य ती आर्थिक भरपाई मिळवून देण्यासाठी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने चार ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी प्रचंड जनसमुदायासह तहसीलवर भव्य संताप मोर्चा काढण्यात आला. त्यावेळी तहसीलदारांकडून योग्य ते सर्वे करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना व जनतेला त्यांच्या झालेल्या नुकसानीची भरपाई शासनाकडून मिळवून देण्यात येईल असे आश्वासन देण्यात आले होते. परंतु वारंवार याची आठवण देऊन सुद्धा संबंधित अधिकाऱ्यांनी व कर्मचाऱ्यांनी योग्य त्या प्रकारे पंचनामे केले नाहीत व ज्या शेतकऱ्यांचे व जनतेचे खरोखर नुकसान झाले त्यांच्या खात्यात पैसे जमा न करता बोगस लाभार्थी उभे करून त्यांच्या खात्यात पैसे वर्ग करून संबंधित तलाठी बिल्लेवार व तलाठी माटे यांनी मोठ्या रकमा त्या बोगस लाभार्थ्यांकडून काढून घेतला. असा मोठा आर्थिक गैरप्रकार या तालुक्यामध्ये घडला असून याची सखोल चौकशी करून संबंधित तलाठी व संगणक चालक व दलाल यांच्यावर योग्य ती कारवाई करून पात्र लाभार्थ्यांना त्यांच्या हक्काचे पैसे त्यांच्या खात्यात आठ दिवसात जमा करण्यात यावे, अन्यथा डफडे बचाव आंदोलन तहसील कार्यालयावर करण्यात येईल असे तक्रार वजा निवेदन वंचित बहुजन आघाडीच्या वतीने देण्यात आले. निवेदन देतेवेळी वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष संतोष गवई, उपाध्यक्ष साहेबराव भगत, देवानंद दामोदर, अताउल्ला खान, प्रवीण तायडे, रमेश नाईक, प्रमोद कोकाटे, तानाजी गवई, भास्कर जोमडे, बाळू तायडे, भागवत पाटील, तुकाराम इंगळे यांच्यासह अनेक कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते.